नमस्कार, मराठी प्रगतीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वॉकिंगचे किंवा पायी चालण्याचे काय बेनिफिट्स आहे हे जाणून घेणार आहोत. वॉकिंगचा किंवा पायी चालण्याचा सगळ्यात मोठा आणि पहिला बेनिफिट म्हणजे वॉकिंगमुळे आपल्या पायाची हाडं मजबूत होतात. जेव्हा आपण पायी चालतो तेव्हा एक प्रकारचा माइल्ड स्ट्रेस आपण पायामध्ये जनरेट करत असतो आणि त्यामुळे आपल्या पायाच्या हाडांमधील ऑस्टिओब्लास्ट नावाचे सेल्स जे असतात ते स्टिम्युलेट होतात. या सेल्सचं मेन फंक्शन म्हणजे नवीन नवीन बोन तयार करणे असं असतं आणि त्यामुळे जेव्हा आपण वॉक करतो तेव्हा तो सिग्नल किंवा स्टिम्युलस ऑस्टिओब्लास्ट सेलला जातो. As a result of that ते नवीन नवीन बोन तयार करतात, त्यामुळे आपली बोन मास किंवा बोन डेन्सिटी वाढते आणि आपल्या पायाचे बोन स्ट्रॉंग होतात. याचा सेकंड बेनिफिट म्हणजे it makes our leg muscles and back muscles very strong. म्हणजे वॉक करताना विशेषतः आपल्या पायाचे आणि पाठीच्या मसल्स उपयोगात येतात, त्यामुळे या मसल्स अधिकाधिक स्ट्रॉंग होतात. अशा वेळेला ज्यांना बॅक पेनचा प्रॉब्लेम असतो त्यांना वॉकिंग एक्सरसाइज हा बेनिफिशियल होऊ शकतो. वॉकिंग एक्सरसाइज ही एक प्रकारची एरोबिक एक्सरसाइज आहे जी हार्टच्या हेल्थसाठी खूप पॉझिटिव्ह बेनिफिट्स घेऊन येते. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण एक एरोबिक टाईप ऑफ एक्सरसाइजेस करतो तेव्हा आपण योग्य प्रमाणात आपला हार्ट रेट वाढवतो, ब्लड प्रेशर वाढवतो आणि त्या as a result of that हार्टची efficacy वाढवतो, म्हणजे काम करण्याची शक्ती वाढवतो. त्यामुळे वॉकिंग एक्सरसाइजचा तिसरा बेनिफिट म्हणजे ह्यामुळे आपलं हार्ट हेल्दी राहतं. तर वॉकिंग हा एवढा इंटेन्स एक्सरसाइज नसल्यामुळे तुम्हाला याचा 100% बेनिफिट मिळवण्यासाठी वॉक तुम्हाला नियमितपणे regularly and at a certain pace तुम्हाला रेग्युलरली करावा लागतो. याचा चौथा बेनिफिट म्हणजे यामुळे ब्लड शुगर मेंटेन होते. जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा तुम्हाला हाय ब्लड शुगरचा त्रास असेल तर वॉक हा अतिशय तुम्हाला उपयोगात येऊ शकतो. याचं कारण असं आहे की जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा आपल्या सेलमध्ये ब्लड शुगर डायरेक्टली एंटर होते without the help of insulin. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की इन्सुलिन हे हॉर्मोन आहे जे आपल्या बॉडीमध्ये शुगरच्या एंट्रीसाठी आवश्यक आहे. विदाऊट the insulin आपल्या सेल्समध्ये शुगर एंटर होत नाही आणि त्यामुळेच या डायबिटिक किंवा ज्यांना हाय ब्लड शुगरचा त्रास आहे त्यांच्यामध्ये त्यांना इन्सुलिनचे इंजेक्शन्स घ्यावे लागतात किंवा त्या प्रकारच्या गोळ्या घ्याव्या लागतात. पण या पेशंट्सनी जर वॉक केला किंवा सम काइंड ऑफ एक्सरसाइज केली तर त्यांच्या बॉडीमध्ये किंवा बॉडी सेल्समध्ये शुगर डायरेक्टली एंटर होते आणि it is helpful for them to lower down the blood sugar. याचा पाचवा बेनिफिट म्हणजे हा अगदी सोपा एक्सरसाइज असल्यामुळे आपण इझिली कॅलरीज बर्न करू शकतो आणि आपलं वेट नियंत्रणात ठेवू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जर एखादा एक्सरसाइज बघत असाल की जो सोपा आहे आणि that can help you तुमचं वेट मेंटेन करायसाठी, तर वॉक हा अतिशय इझी आणि सोपा एक्सरसाइज आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे ओपिनियन आहे ते कमेंट सेक्शनमध्ये खाली कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.